Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. शेतकरी नेते माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचे सत्कार करताना भाजप जिल्हाध्यक्ष नितीन काळे, भाजप किसान मोर्चा मराठवाडा संपर्क प्रमुख लोकनेते रामदास अण्णा कोडगे, भाजप प्रदेश प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल काळे, भाजप तुळजापूर तालुका अध्यक्ष संतोषदादा बोबडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष राजसिंह राजे निंबाळकर, भाजप किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष संजय भाऊ पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य नानासाहेब यादव, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष विजय शिंगाडे, तुळजापूर भाजप किसान मोर्चा तालुका अध्यक्ष गजानन वडणे. यावेळी उपस्थित भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.